Big boss fame Abhijit Bichukale यांनी आज आपला सातारा उमेदवारी अर्ज भरला असून अर्ज भरल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना अजित पवार यांच्यात दुर्योधन लपलाय का असा सवाल देखील त्यांनी केला आहे. त्याचबरोबर त्यांनी सुनेत्रा वहिनी यांना अजित पवारांचे कान धरण्याचा सल्ला दिला आहे. नाहीतर मी दुर्योधनाला संपवण्यासाठी श्रीकृष्ण तयारच आहे असा घणाघाती इशारा सुद्धा दिला आहे. अशी जर सर्वजण लोकशाहीची थट्टा करत असतील, जनतेने दिलेल्या मतदानावर स्वतःची खळगी भरत असतील तर त्या ठिकाणी एकच सांगेन, if you are bad I am your dad असंही त्यांनी सांगितलं आहे. पाहूयात अधिक माहिती या बातमीमधून.
होतो आणि या सगळ्या गोष्टी चालू आहेत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तरुणांनी जे माझे आदर्श आहेत, मी पूर्ण निर्व्यसनी आहे. आणि आजकाल तुम्ही भाषा बघा ह्या नेत्यांची. आता परवा कोणतरी म्हटलं, अजित पवार म्हटले की पुढे जाऊन पुरुषांचा रेट कमी झालाय, जन्मदर कमी झालाय आणि मुलींचा रेट कमी झालाय, असं काहीतरी त्यांचं वक्तव्य होतं. पण मुली पुढे द्रौपदी होतील. ह्या द्रौपदी त्यांना कशा दिसत आहेत? अजित पवारांमध्ये दुर्योधन लपलाय का? सुनेत्रा वहिनी, अजित पवारांमध्ये दुर्योधन असेल तर सुनेत्रा वहिनी तुम्ही पहिले त्यांचे कान पिळा, नाहीतर मी कृष्ण म्हणून तयार आहे दुर्योधनांना संपवायला. एकच वाक्य बोलतो, जर कुणीही या लोकशाहीमध्ये या लोकशाहीची थट्टा करत असेल, जनतेनं दिलेल्या मतदानावरती स्वतःची खळगी भरत असतील, तर त्या ठिकाणी एकच सांगेन, if you are bad I am your dad.
तुम्ही सेलिब्रिटी आहात, तुमच्या प्रचारासाठी काय कोणी स्टार प्रचारक करणार आहात का काही?
वा, मस्त प्रश्न आहे. ह्याच्यासाठी आपण उत्तर असं देऊया. सोपस्कर जे असतात, कागदोपत्री ज्या काही गोष्टी असतात त्या 22 तारखेला क्लिअर होतील. आणि येण्याप्रमाणे माझं दूरदर्शन संच हे माझं चिन्ह मला मिळाल्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटू. त्या ठिकाणी मला जितकं शक्य आहे तेवढं तुमच्याशी बोलीन आणि मला जितकी शक्य आहे तेवढी मी प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी वापरण्यात यशस्वी होईल. आणि तदनंतर सांगतो की तुमचं प्रेम आहे ना, love you all, all the reporters belonging to the Maharashtra, love you all.
Thank you.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.